नमस्कार, मी नितीन पाटील मुळे, नंबर 1 न्यूज चॅनल संपादक. मित्रांनो, आज सर्वत्र स्वातंत्र्याचा उत्सव सर्व भारतामध्ये साजरा करण्यात येत आहे. हा स्वातंत्र्य उत्सव वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात येत आहे. सर्वप्रथम सर्वांना 15 ऑगस्टच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, नंबर 1 न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही मागील 4 वर्षापासून आपल्या नवनवीन कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या संपर्कात आहोत. वेगवेगळे उपक्रम आम्ही मागील 4 वर्षात राबवले आहे, ज्यामध्ये शिवार माझा, Maharashtra च्या आजच्या जिजाऊ, गौरव पुरस्कार, पर्दाफाश कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध मंदिरांचा इतिहास आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवला. त्यानंतर आम्ही चला खेळ खेळूया पैठणीचा हा कार्यक्रमसुद्धा राबवला आहे. बरेच काही उपक्रम आपण मागील 2 ते 3 वर्षामध्ये राबवले आहे. ही बातमी म्हणजे आपण लवकरच नव्या स्वरूपात नंबर 1 न्यूज चॅनल आता जोशात म्हणता येईल अशा प्रकारे आपण काम करणार आहोत. कारण काही अडचणी होत्या आणि आता तर यूट्यूबने आम्हाला खूप काही सहकार्य केलं. ते सहकार्य काय केलेलं आहे, कशा पद्धतीनं आपण आता यापुढील कार्यक्रमाचं नियोजन करणार आहोत, आपण यापुढे या कार्यक्रमाच्या माध्यमातून काय करणार आहोत, कशा पद्धतीनं आपण पुढे जाणार आहोत, आपण प्रेक्षकांसाठी काय काय उपक्रम राबवणार आहोत, हे संपूर्ण माहिती तुम्हाला लवकरच आम्ही नंबर 1 न्यूज चॅनलच्या माध्यमातून देणार आहोत. सोबतच आम्ही काही जे सामाजिक कार्यकर्ते आहे त्यांना प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न आता आम्ही करणार आहोत. आपण जाणता आहातच, आम्ही मागील काही वर्षामध्ये दिव्यांगांना मदत केलेली आहे, दिव्यांगांच्या साहित्यासाठी मदत केलेली आहे. आणि असं करत असताना आम्हाला समाजातील जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांची खूप मदत लाभली आहे आणि आता तर त्यांची खूपच मदत आम्हाला होणार आहे. आम्ही यापुढे ज्या सामाजिक कार्यकर्त्यांना, ज्यांची सामाजिक संस्था आहे, ते वेगवेगळे उपक्रम राबवतात, वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवतात, लोकांना मदत करतात, गरजवंतांना मदत करतात, अशा सामाजिक कार्यकर्त्यांना आम्ही यापुढे प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देणार आहोत. त्यांच्या सामाजिक कार्याची आम्ही दखल घेणार आहोत. नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून हे सर्व उपक्रम करताना आपणा सर्वांची मदतीची आम्हाला गरज आहे, आपल्या सहकार्याची गरज आहे. निश्चित आपण ते सहकार्य द्याल अशी अपेक्षा या ठिकाणी करतो. आणि दुसरी आनंदाची गोष्ट म्हणजे की आता आम्ही नव्या जोमानं कामाला सुरुवात करतोच, पण त्याचबरोबर नवीन दोन चॅनल आपल्यासमोर आपल्यासोबत घेऊन येत आहोत. यापुढे आम्ही सर्व उपक्रम एका चॅनलमध्ये आम्ही घेत होतो. यामध्ये जसं की भक्तिगाथा, ज्या प्रेक्षकांना डिवोशनली जे कार्यक्रम असतात ते आवडतात, त्यांना पण नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातूनच ते बघावे लागत होते. शिवार माझाच्या माध्यमातून आम्ही कृषीच्या संदर्भात जी माहिती देत होतो ते पण नंबर वन न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांना बघावं लागत होतं. पर्दापातच्या माध्यमातून आपण विविध हेमाडपंथी मंदिरं म्हणा किंवा पर्यटन स्थळ म्हणा यांची माहिती आपण आपल्यापर्यंत पोहोचवत होतो. पण लिमिटेशन होतं, आर्थिक बाबतीत खर्चाची बाबी होत्या. परंतु आता त्या सर्व बाबी बाजूला सारून आम्ही आता नवीन जोमानं, नवीन ऊर्जेनं काम करणार आहोत. आणि त्यामुळे जे काही लोप पावत आलेल्या संस्कृती आहे, धार्मिक सण आहे, उत्सव आहे, त्याची पार्श्वभूमी काय आहे, यासाठी आम्ही आता नवीन चॅनल चालू केलेलं आहे, ज्या चॅनलचं नाव आहे भक्तिगाथा. या भक्तिगाथाच्या माध्यमातून जे धार्मिक स्वरूपांची प्रेक्षक आहे त्यांच्यासाठी आपण बागेश्वर धाम म्हणा, प्रदीप मिश्राजी चे कार्यक्रम म्हणा किंवा इतर जे धार्मिक कार्यक्रम आहेत ते आपल्यापर्यंत लाईव्ह करण्याचा प्रयत्न आम्ही भक्तिगाथाच्या माध्यमातून करणार आहोत. सर्व धार्मिक स्वरूपाची कार्यक्रम तुम्हाला भक्तिगाथामधून यापुढे बघायला मिळतील. विविध मंदिरांची माहिती, विविध मंदिरांचा इतिहास, हे सर्व तुम्हाला आता यापुढे आम्ही भक्तिगाथामधून दाखवणार आहोत.
नंबर 1 न्यूज चॅनलच्या माध्यमातून ऑल टोटल सर्व पाहायला मिळेलच, पण आता आम्ही भक्तिगाथाच्या माध्यमातून धार्मिक स्वरूपाची जे काही कार्यक्रम असतील ते आम्ही आता भक्तिगाथा या चॅनलवरून सुरू करणार आहोत. पण या चॅनलला पण आपल्या सर्वांची सहकार्याची गरज आहे, आपल्या मदतीची गरज आहे, आपल्या लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब याची गरज आहे. ते चॅनल ऑलरेडी चालू झालेलं आहे आणि कमी वेळात ते ग्रोथ करतोय. आम्हाला अपेक्षा नव्हती की यूट्यूबच्या माध्यमातून अशा प्रकारे, कारण बरेच काही चॅनल आपण बघताय की काही चॅनल काय करतायत की कोणाला थर्ड पार्टीला एक प्रोग्राम देतात आणि त्या थर्ड पार्टीकडून तो प्रोग्राम देऊन ते चॅनल डेव्हलप करण्याचं काम करतात. एनिवन असं म्हणा की पैसे देऊन सुद्धा ते डेव्हलप करतात. हजारो लाखो फॉलोअर्स म्हणा, सबस्क्रायबर म्हणा, हे पैशाच्या माध्यमातून खरेदी करतात. पण आपण साधारण सामान्य लोक हेच कार्य करू शकत नाही, त्यामुळं आपण कुठेतरी मागं पडतो. परंतु आपल्याजवळ काही अशा ट्रिक हातात लागल्या ज्यामुळे आपण आपलं चॅनल 2 ते 3 दिवसात जे काही बऱ्याच ठिकाणी मागे होतं ते 2 ते 3 दिवसात एकदम आपण समोर करून टाकलेलं आहे आणि ती ग्रोथ होत आहे. आज जी काही ग्रोथ होणार आहे आणि जी काही डेव्हलपमेंट आपल्या चॅनलचं होत आहे, ते चॅनलचं डेव्हलपमेंट तुम्हाला 8 ते 10 दिवसात काय झालेलं आहे हे तुम्हाला नक्की मी पुन्हा लाईव्ह येऊन सांगणारच आहे. परंतु आपलं चॅनल डेव्हलपमेंट होऊन काय काय सुविधा आपल्याला मिळू शकतात हे बऱ्याच लोकांना माहीत नाही आहे. त्यामुळं यूट्यूबकडे फक्त एक व्हिडिओ बघण्याची कला, व्हिडिओ बघण्याचे एक कुठेतरी माध्यम म्हणून यूट्यूबचा वापर करतात आणि न्यूज चॅनलपेक्षा आणि यूट्यूबला थोडं कम्पेअर करताना यूट्यूबला थोडा लो दर्जा देतात. परंतु मित्रांनो, जर आपण चांगल्या प्रकारे डेव्हलपमेंट केलं तर निश्चितच चांगलं सोर्स यूट्यूबच्या माध्यमातून मिळतं आणि ती कशा पद्धतीनं मिळतं ती लवकरच मी आपल्याला पुढच्या लाईव्हमध्ये सांगणारच आहे. परंतु तुर्तास आज मी तुम्हाला हे सांगायला आलो आहे की आपण नंबर 1 न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे कार्यक्रम चालतात ते चालणारच आहे, पण आता त्याचा व्याप मोठा होणार आहे.
आम्ही आता खूप सक्रिय होणार आहोत, पण सक्रिय होताना आपल्या सर्वांची मदत हवी आहे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शन हवे आहे आणि आपल्या सर्वांचे सहकार्य पण हवे आहे. तर त्यासाठीच आजचा हा लाईव्ह आहे. मी आपणास सांगितलंच आहे की आपला धार्मिक दृष्टिकोनातून भक्तिगाथा हे आपण चॅनल सुरू केलंय. सोबतच आता आम्ही एक नवीन क्रांती न्यूज हे न्यूज चॅनल पण सुरू करतोय. या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही बातमी तुम्हाला देणार नाही. पुन्हा सांगतोय, नंबर 1 न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही बातमीपत्र वगैरे सर्व गोष्टी एकत्र केल्या होत्या, परंतु क्रांती न्यूजच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला बातमीपत्र एक स्पेशल चॅनल देतोय. यामध्ये बातमी नव्हे तर आवाज लोकशाहीचा असेल. इथं सामान्य जनतेला जिथं काही न्याय मिळत नाही, ज्यांच्यावर अन्याय होतो, विविध आंदोलने होतात, विविध उपोषणाचे माध्यम वापरले जातात, लोकशाहीच्या मार्गानं ते उपोषण करतात, लोकशाहीच्या माध्यमातून बरेच काही उपक्रम राबवतात, परंतु त्यांना न्याय मिळत नाही. पण क्रांती न्यूजच्या माध्यमातून असे आंदोलन आहेत, ज्यांना न्याय मिळत नाही त्यांना न्याय देण्याचा नंबर 1 न्यूज चॅनल तर काम करतच होतं, पण त्याच जोडीला आता क्रांती न्यूज पण काम करणार आहे. काही वेळेचा अभाव होता, काही अडचणी होत्या, त्यामुळं आपण थोडं दुर्लक्ष मध्यंतरी केलं, परंतु हे दुर्लक्ष केल्यामुळं हा बराच काही लॉस आमचा झाला आहे. परंतु या 2 महिन्यामध्ये म्हणा किंवा या मागच्या महिन्यातच म्हणा, एका महिन्यामध्ये ह्या सर्व गोष्टी आमच्या लक्षात आल्या आणि त्यामुळं आम्ही पुढे डेव्हलपमेंट करण्याचा निर्णय घेतला आणि एका महिन्यात चॅनलची एवढी ग्रोथ होऊन गेली की आपल्याला लवकरच त्या गोष्टी माहिती होतीलच.
म्हणून आम्ही आता नवीन चॅनलसुद्धा डेव्हलपमेंट करण्याच्या तयारीत आहोत. कोणाला आपलं चॅनल डेव्हलपमेंट करायचं असेल तर ते सुद्धा आम्ही त्यांना सहकार्य करणार. ज्यांना आपलं यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपला सबस्क्राईब वाढवायचे असेल, ज्यांना फॉलो शेअर करायचे, ज्यांना जास्तीत जास्त वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, कशा पद्धतीनं वॉच टाईम पूर्ण करता येईल, ह्या सर्व गोष्टी आपण गाईडलाईन नवोदित यूट्यूबरला देणार आहोत. ते लवकरच आपल्यासाठी तो प्रयोग आपण करतोय. फक्त अपेक्षा आहे तुमच्या जर कॉमेंट्स आम्हाला कळाल्या, आपण काय करणार, आपण जर कॉमेंट्स केल्या तर आम्हाला त्या संदर्भात आपली आपली भावना आमच्यापर्यंत पोहोचेल आणि आम्ही पुढे त्या भावनांचा आदर करून तुमच्या प्रश्नांचे सोल्युशन करण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत. आपण सर्व जे काही सहकार्य करता, जे काही चॅनलच्या संदर्भात मदत करतात, त्या सर्वांसाठी मी आपला सर्वांचा ऋणी आहे. आपण नंबर वन न्यूज चॅनलला ज्या पद्धतीनं आपण नंबर वन न्यूज चॅनलला ज्या पद्धतीनं सपोर्ट केला, तशाच पद्धतीनं आमच्या इतर चॅनलला, जसं भक्तिगाथा आहे, दुसरं म्हणजे क्रांती न्यूज आहे, बातमी नव्हे तर आवाज जिवंत लोकशाहीचा, ह्या चॅनलला पण आपण सहकार्य करा. ते चॅनल पण लवकरात लवकर ग्रोथ होईल. आपल्या सर्वांच्या समस्या त्या चॅनलच्या माध्यमातून आपण मांडता येईल. ह्यासाठीच आजचा लाईव्ह होता. मित्रांनो, आपले जर कॉमेंट्स आम्हाला आले, फक्त एवढं आहे की मी आतापर्यंत नंबर न्यूज चॅनलवर कॉमेंट लॉक करून ठेवला होता, लॉक कॉमेंट ओपन नाही केलेलं आहे, कारण काही कारण नसताना विनाकारण चुकीचे कॉमेंट्स करणारे लोक या ठिकाणी येतात आणि चुकीचे कॉमेंट करतात, म्हणून आपण कॉमेंट्स बॉक्स हा ब्लॉक केलेला होता. परंतु आम्हाला जे काही चांगले प्रेक्षक आहे, ज्यांना वेगवेगळे उपक्रम पाहायचे असतात, वेगवेगळे उपक्रमाविषयी पाहायची असते, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत नव्हतो. त्यामुळं आम्हाला मिळालेल्या गाईडलाईननुसार, असं म्हणा की यूट्यूबच्या माध्यमातून जी गाईडलाईन आम्हाला मिळाली त्या माध्यमातून आम्हाला प्रेक्षकांसोबत ह्या चर्चा करण्याची एक संधी उपलब्ध झालेली आहे आणि आम्ही ही संधीचं सोनं करू निश्चितच. परंतु एक निश्चित आहे की आपले जर चांगले कॉमेंट्स असले तर निश्चित हा कॉमेंट्स बॉक्स नेहमी ओपन राहील, परंतु चुकीचे कॉमेंट्स जर असेल तर आम्ही आमचा कॉमेंट बॉक्स पुन्हा ब्लॉक करू, कारण चुकीच्या कॉमेंटपेक्षा कॉमेंट्स न आलेले कधीही चांगले. याच वृत्तीनं आम्ही आतापर्यंत काम करत होतो, यापुढे सुद्धा आम्ही अशाच पद्धतीनं काम करणार, कारण चांगल्यासोबत वाईट पण असतात, वाईट सोबतच चांगले पण असतात. परंतु काही गोष्टी अशा असतात की आपण सर्वांनी जर सहकार्य केलं तर निश्चित एकमेकाला आपण मदत करू शकू. आणि आतापर्यंत आता आपण बघू शकता की इथून बघा की आज 15 ऑगस्टच्या निमित्तानं पालखी सोहळ्याची सुद्धा तयारी झालेली आहे. आणि तर निश्चित आपण कुठून कुठून लाईव्ह आहात, कोण कोण लाईव्ह बघत आहे हे जर मला कळलं तर निश्चितच आपण असे लावू घेत राहू, पण वेगवेगळे विषय घेऊन. जर आपल्याला वाटतं की कोणत्या प्रकारची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायला पाहिजे न्यूज चॅनलच्या माध्यमातून, आपण काय करणार आहोत की बरेच काही असे डिपार्टमेंट आहे मित्रांनो की ज्या डिपार्टमेंटची लोकांना माहिती नाही. बरेच काही शासकीय विभागातील कार्य कार्य आहेत जे लोकांना माहीत नाही. आपली कामं कशी करून घ्यायची त्या पद्धती आहेत, त्या पद्धती लोकांना माहीत नाही. त्यामुळं काय होतं की लोक आपली कामं पूर्ण करू शकत नाही. आणि आपण यापुढे, कारण गरज आहे मार्गदर्शनाची. प्रत्येक गोष्ट ही मार्गदर्शनानं खूप महत्त्वाची असते. आणि मार्गदर्शन म्हणजे आपण का आपला एवढा आजपर्यंत भारताचा विकास झालेला आहे, देशाचा विकास झालेला आहे, का झालेला आहे? कोणीतरी एक मार्गदर्शक होता आणि त्या मार्गदर्शनामुळं आपण नेहमी एक पाऊल पुढे गेलो. आणि प्रत्येक गोष्टीचं मार्गदर्शन जर आपल्याला मिळालं तर निश्चितच आपण पुढे जाऊ. कारण कोणत्याही गोष्टीचं मार्गदर्शन महत्त्वाचं आहे, मार्ग महत्त्वाचा आहे. आणि यापुढे आपण जर मला मध्ये कोणत्या विषयावर बोलायचं हे जर कॉमेंट्समध्ये दिलं तर निश्चित आपण जे आहे त्या विषयावर घेऊ. आपल्याकडे विषयाचा भरपूर साठा आहे. शिवार माझ्या माध्यमातून कृषीच्या संदर्भात आपण बोलू शकतो, महिला सक्षमीकरणाच्या संदर्भात, महिलांना उद्योग निर्मितीसाठी कसं काय सहकार्य करता येईल, काय योजना आहे याविषयी आपण माहिती याच्या माध्यमातून देतो. ज्या लोकांना आतापर्यंत कोणत्याही प्रकारचं गाईडलाईन मिळालं नाही त्या लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ज्या लोकांना वाटतं की मी आपलं सामाजिक कार्य खूप करत आहे पण माझी प्रसिद्धी कोणी करत नाही, आम्ही तिथं येऊन त्यांची प्रसिद्धी करू, पण खरी असेल तर त्यांच्या कार्याची दखल घेऊ. परंतु त्यांना आम्हाला सर्वप्रथम प्रस्ताव पाठवावे लागेल, त्यांच्या कार्याची माहिती द्यावी लागेल. आणि ती जर माहिती आमच्या टीमला आवडली तर आमची टीम तुमच्यापर्यंत येईल आणि त्या कार्याचा गौरव करण्यासाठी आम्हाला निश्चितच आनंद मिळेल. आपण सर्वजण या कार्याला सहकार्य कराल अशी अपेक्षा करतो. आपल्या संपर्कात असलेले जे सामाजिक कार्य आहे, जे सामाजिक कार्यकर्ते आहे, जे सामाजिक संस्था आहे, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ आपण निश्चित पोहोचवा. त्यांना प्लॅटफॉर्म देण्याचा, कारण खूप लोक असे आहेत की काही लोक दिव्यांगांसाठी काम करतात, काही लोक दिव्यांगांच्या कर्मशाळा चालवतात, काही लोक दिव्यांगांच्या शाळा चालवतात, काही लोक दिव्यांगांना मदत करतात, दिव्यांगांच्या साहित्यासाठी मदत करतात. हे सर्व करत असताना त्यांना मात्र समाजातून ज्या प्रकारे सहकार्य पाहिजे ते सहकार्य मिळत नाही. त्यामुळे ते अधिक कार्य करण्यासाठी प्रोत्साहित होत नाही आणि कुठेतरी त्यांचं काम एक लिमिटेशन स्वरूपात राहतं. म्हणून आपण अशा संस्थांना मदत करणार आहोत की या संस्थांच्या काही संस्थापकांच्या मुलाखती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. आपण यापूर्वी बऱ्याच लोक मुलाखती घेतलेल्या आहे, पॉडकास्टिंग केलेलं आहे, बरेच लोक आम्हाला अप्रोच पण झालेले आहे, बरेच लोक आता आमच्याकडे पॉडकास्टिंगसाठी मागणी पण करत आहे. त्यामुळेच आपण हे पॉडकास्टिंगच्या स्वरूपातलं हे सुरुवात केलेली आहे. ज्यांना वाटतं की सामाजिक कार्यात आपली पकड असायला पाहिजे, सामाजिक कार्य अधिक प्रगत झालं पाहिजे, सामाजिक कार्यातून अधिक आर्थिक सहकार्य मिळालं पाहिजे. बघा, जगात सर्व काही शक्य आहे, पण आपण आपली मानसिकता काय ठेवतो. आपण जर पॉझिटिव्ह असलो तर निश्चित आपल्याला शक्यता मिळते, चांगल्या गोष्टी मिळतात. जर आपणच जर निगेटिव्ह असलो तर आपल्याला निगेटिव्हिटीच आपल्यासमोर येणार. थिंकिंग खूप महत्त्वाची आहे. आपण विचारसरणी खूप महत्त्वाचा आहे. आपण जे विचार करतो तेच आपल्याला दिसतं. त्यामुळं चांगल्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो आणि ज्या अनपेक्षित गोष्टी असतात त्यामागे आपण लागतो. निश्चित सध्याच्या स्थितीत आपण आजचा लाईव्ह इथेच थांबवतो आणि मला अपेक्षा आहे की आपण सर्व मला सहकार्य कराल. कॉमेंटच्या माध्यमातून आजचा लाईव्ह कसा होता ते आम्हाला कळवाल. ज्या सामाजिक संस्था आहे त्यांच्यापर्यंत, आपल्या संपर्कातील जे सामाजिक संस्था आहे त्यांच्यापर्यंत आमची माहिती जरूर पोहोचवा, जेणेकरून त्यांना आपण प्लॅटफॉर्म देण्याचा प्रयत्न करू. कारण खूप काही लोक असेच आहेत जे चांगले काम करतायत, रोटी बँकवाले आहेत, दिव्यांगांसाठी काम करणारे, खूप चांगले कामं करणारे लोक आहेत, परंतु त्यांच्यापर्यंत कोणत्याही प्रकारची मीडिया पोहोचत नाही, त्यामुळे त्यांचं काम प्रकाश झोतात येत नाही. आणि नंबर 1 न्यूज चॅनल माध्यमातून म्हणा किंवा क्रांती न्यूजच्या माध्यमातून म्हणा, आम्ही हे काम निश्चित करत राहू. आणि पुढच्या लाईव्हपर्यंत आपल्या कॉमेंट्स, आपले लाईक्स आणि आपले शेअर आम्हाला त्या लोकांपर्यंत पोहोचू शकतील ज्या लोकांना मदतीची गरज आहे, जे लोक सामाजिक कार्य करत आहेत, ज्या लोकांना सामाजिक संस्था आहेत, अशा लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करा. एवढीच या लाईव्हच्या माध्यमातून आपणास विनंती करतो आणि आज पुन्हा एकदा 15च्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.